नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. मम्मीने आज यांना बाहेर काढले इकडच्या साईडनी. ही आता आमचे ते बारीक पाटी होत्या ना, तेवढ्या सगळ्या एक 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 करून मेल्या आणि त्या बॅचमधनं फक्त आता ही चांगली राहिली आणि ती चांगलीच आहे. पण आता ही हिचे केस गेले होते, ते बोकड आहेत ना, तिच्या अंगा उड्या मारायचे, त्याच्यामुळे गेले होते. आणि त्या बोकडांमध्ये जेवढ्या पाटी होत्या ना त्या सगळ्याच आम्ही काढल्या. पण ही आज म्हणजे दोन तीन दिवस झाले तिला पण संडास लागली आणि एकदम खाते तशी व्यवस्थित, पण जसं बारीक बारीक डोळे करून होती. म्हणलं मम्मी आता हिला काय होतंय बघ, तर मम्मीने तिला बाहेर घेतली. तुम्ही म्हणता ऊन पाहिजे ऊन पाहिजे, मित्रांनो वातावरण बघा, सकाळी थेंब पडत होते. समजा आम्ही ते पत्रे तिकडच्या साईडचं ते सीट वगैरे लावलेलं काढलं पण शेळ्यांसाठी ऊन लागायसाठी, आणि समजा अचानक पाऊस पडला तर ते सीट इतकं वजनदार आहे का आम्ही पटापट दोघीजणी लावू पण शकत नाही, आणि भाऊ पप्पा कामाला, तर काय करायचं. तर समजा आम्ही इथं राहायला नसतो ह्या पत्र्याच्या ह्याच्यामध्ये, तर मग काय नव्हतं का बाहेर पडला पाऊस आत पटकन सगळ्यांना घुसवता आलं असतं. काल आमचं ते शेवटचं जे पाट राहिली होती करडू, सकाळपासनं खात नव्हती, नुसती झोपून होती झोपून होती, फक्त पाणी पित होती, दूध पण जास्त पित नव्हती. आणि रात्री म्हणजे गेला जीव तिचा. मित्रांनो खरं बघितलं ना तर घरात जेव्हा आमची करडं होती ना, एकदम मस्त उड्या मारायची. मांजरापाठी बघा, मांजर अजून पण करडांसोबतच असतं, करडांसोबत मांजर खेळायचं, ह्या रूममधनं त्या रूममध्ये पळ, खुर्च्यांवर उड्या मार, बेडवर उड्या मार, पूर्ण रात्रभर झोपून देत नव्हती मला. आणि इथं आल्यावर एकाएकीच त्यांना काय झालं, एक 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 करून त्यांच्या तब्येती खराब झाल्या. ती माझी वेलवेट तर एकदम मस्त होती, तिला तर काही आजार नव्हता काय नव्हतं, तरी तिचं काय झालं काय कळलं नाही. असं म्हणतात म्हणजे नजर पण एक प्रकार असतो बरं का. चालती आता ही इथं बघा किती मस्त आहे. तेच मम्मीने मग म्हणलं चल थोडं यांना बाहेर फिरू, थोडं त्यांना फ्रेश वाटेल, ते जागेवर जागेवर बरं नाही वाटत ना. आणि तिकडच्या साईडनी शेळ्यांना जर याच्यात काढलं ना तर खातील कमी आणि असंच जास्त करतील. हे गवताचा पट्टा आहे आता थोडं अजून वाढलं का कापायचा, पण त्यांना असंच जास्त करतील म्हणून त्यांना नाही आणू शकत. पण ह्या बा बारीक बारीक ह्यांचं ठीक आहे, ह्या खातात, जास्त नास नाही करत.
काढा थोडीशी सोडा.
पण ते नाचले जाते.
ते नु बोकड पण सोडले ना का ते नुसते उड्या मार एकमेकांवर, खायचं कमी त्यांचं. आता हे खाण्याच्या ह्याच्यात सोडतोय आम्ही म्हटल्यावर त्यांना खायला पाहिजे ना, खायचं नाही त्यांचं, एका एक उड्या मारणार. ते तेच करून तिच्या सगळेजण मिळून तिच्या अंगावर उड्या मारायची आणि तिचे केस गेलेत. यायला लागलेत तसे बरे चाललेत परत, पण एवढे दिवस चांगली नव्हती ना दिसत ती. तब्येत पण तिची किती खराब करून टाकली. <clears throat>
तिला संडास लागले, किती औषध देते त्याला थांबायला.
तिच्यासोबतची ती दुसरी पाट आहे ती चांगली आहे मात्र. गवत थंडी जशी जशी कमी होत चालली तसं तसं चांगलं वाढायला लागलं आहे. पण आता आम्ही काढूनच टाकणार आहे ते, एक पंधरा वीस दिवसात ते बोकड पण काढून टाकणार आहेत, म्हणजे कमी होतील थोडी संख्या. असं आम्हाला तरी वाटतंय की हे नजरच लागलेली कोणाची तरी, कारण चांगली हसती खेळती करडं एकाएकी मेलेत.
आमच्याच घराचं मटेरियल पडलं इथं.
हा आमच्याच घराचं पडले. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.